लोकं चर्चा करतात, की असं एक विद्या आहे किंवा काळी विद्या आहे किंवा असंही चर्चा टॅरोमध्ये सुरू असते किंवा त्या लोकांची घाबरतात लोकं, टॅरो करणार आहे.
हो. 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 हो.
असं काही आहे का मग? का हे पूर्ण शास्त्रच आहे?
अ, नाही, नाही. मला पण लोकांनी सांगितलं, की काळी मांजर घेऊन बसतेस का? <laughs> तर हा मजेचा विषय आहे.
<laughs>
कारण पहिलं तर ना टॅरोचं मिसअंडरस्टँडिंग होतं बाहेरच्या देशामध्ये.
किंवा तसं पिक्चरायझेशन केलेलं असतं तसं?
नाही, ॲरिस्टो क्राउली जो होता त्याने गोल्डन डॉन युनिव्हर्सिटी USमध्ये उभारली. आणि ह्याच्यामध्ये पण होती, इस्रायलमध्ये पण होती. आणि तिथे जेव्हा टॅरोला इंट्रोड्यूस केलं, तेव्हा 2 पद्धतीचे टॅरोच्या पद्धती होते. एक होतं dark side and one is a white side. हां. तर आपल्या शास्त्रामध्ये आता अथर्व वेदाचा तू जर अभ्यास केला तर त्या आपल्यामध्ये तिथे सगळं मंत्रतंत्रच आहे बेसिकली. तर प्रत्येक ठिकाणी ह्या गोष्टी आहेत. तर ती पण एक साईड आहे टॅरोची, नाही असं नाही. पण ती शिकण्यासाठी तुम्हाला त्या युनिव्हर्सिटीमध्ये 10-10, 15-15 वर्ष अभ्यास करावा लागेल. Then you become a like a that kind of tarot card reader. Okay. म्हणजे जे डार्क साईडमध्ये काम करतात.